यानंतर बघूयात पुढची बातमी. मस्साजोगला जाऊन खासदार Supriya Sule यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी संतोष देशमुखांची मुलगी वैभवी, भाऊ Dhananjay Deshmukh यांनी संपूर्ण हत्येच्या घटनेची माहिती सुप्रिया सुळेंना दिली आणि न्यायाची मागणी केली. यावेळी देशमुख कुटुंबियांचं म्हणणं ऐकून घेत ही तुमची लढाई नसून आमची लढाई आहे असं सांगत मुख्यमंत्र्यांसमोर आता पदर पसरून न्याय देण्याची मागणी करणार असल्याचं सुळे म्हणाल्या. तसंच सर्वांचे CDR काढा अशी मागणीही त्यांनी केली आहे.
होय, यस यस, सांग. हो हो, शेजारीच.
मी आज एक Maharashtra तली महिला म्हणून, खासदार म्हणून नाही, मुख्यमंत्र्यांना मी जाणार आहे, मी त्यांना वेळ मागणार आहे आणि माझा पदर पुढे करणार आहे की बाबा आमच्या पदरामध्ये आमच्या या भावासाठी न्याय द्या. आणि हे जे अंधाधुंदी कारभार चाललाय, तुम्ही आंदोलन वगैरे काय करू नका, तुमचा लढा आम्ही लढू. एक 8 दिवसापूर्वी बाप्पा आणि मी आम्ही अमितभाई शहांना परत जाऊन भेटून आलो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की ते जातीने लक्ष या विषयात जातील. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगते, मला याच्यात राजकारण करायचं नाही. आम्ही दोघं फोटो टाकू शकलो असतो बाहेर स्टेटमेंट, पण मी केलं नाही. याचं कारण असं की एका गृहमंत्र्याकडे आम्ही दोघं लोकशाही पद्धतीने न्याय मागायला. बाप्पा आधी भेटून आले होते, आम्ही परत परवा भेटून आले आणि माझी अतिशय विनम्रपणे प्रांजळपणे त्यांना हात जोडून विनंती की बाबा ह्याच्यामध्ये मग पोलीस असू दे, अधिकारी असू, कोणीही गुन्हेगार असू दे, त्याची गय करू नका. आणि मला कृष्णा अंधाळेचा CDR phone पडला, कुठे गेला फोन? CDR काढा तुम्ही. फोन असा जातो कुठे? आम्हाला CDR पाहिजे. Krishana Andhale आणि प्रत्येक जे 7 लोक अटक झाले त्यांचा CDR हा फोनचा मिळालाच पाहिजे आणि याच्यासाठी आपण सगळे मिळून लढा लढू.
Zee 24 Taas.